स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. आत्ता महालक्ष्मी मंदिरमध्ये आहे आम्ही. पहलवान मंडळी आहेत, आता ओळख द्यायची काय, सगळी कुस्ती क्षेत्रातले आहेत, त्यांना सगळं अख्खं महाराष्ट्र ओळखतंय. आणि कारण असं आहे की खासबाग केसरी पहलवान संग्राम कांबळे, जे की आपले सहकारी म्हणा, मित्र म्हणा, खूप चांगलं मैदान घेतलेलं आहे खासबाग मैदानमध्ये. त्या स्पर्धे कुस्ती मैदानासाठी सगळे आलेले आहेत, बरेचसे पहलवान मंडळी असणार आहेत. त्याच्या अगोदर अंबाबाईंचं महालक्ष्मीचं दर्शन घेतलो आपण. त्यापेक्षा की नाही अमोलदाची एक जुनी आठवण म्हणजे त्यांचे एक घरमालक, जे की अमोलदा मोतीबाग तालमीत होत आहे ना, किती वर्षानंतर भेटलाय तुम्ही?
मोतीबाग तालम्याला होतो. अं, म्हणजे तसं भेटणं जर म्हणलं तर वरच्यावर ज्या ज्या पण वेळी कोल्हापूरला येत असतो त्यावेळी काकांना भेटूनच जात असतो.
हां हम्म
तर अं, सांगण्याचा योग म्हणजे पहिल्यापासून म्हणजे तालमीत आल्यापासून जर सगळ्यात मोठं सहकार्य म्हणलं तर काका.
हम्म
अं, मग आता मंदिरात दहा वर्ष दहा पंधरा वर्षापासून येतोय, पण मंदिरात दोघं एकत्र येण्याचा पहिलाच योग.
आम्ही दोघे एकत्र आलेलो पहिलाच. अरे वा वा.
हा, आणि खासबाग केसरीसाठी एवढं एवढं चांगलं मैदान संग्राम भाऊ कांबळे यांनी घेतलंय, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
तर अमोलदा आहे,
खासबाग मैदानासाठी अं, म्हणजे त्याच्या संगोपनासाठी जो उपक्रम केलेला आहे की मैदान चालू करून, त्याबद्दल त्यांना शुभेच्छा.
नक्कीच अमोलदांनी बोललेलंच आहे आणि दर्शनासाठी आलो. आणि मिलिंद जप्पे सर, जे की कुस्ती क्षेत्रासाठी कायम असत्यातच पुढाकार घेऊन ते नगरचे आहेत. आपण शिवराव केसरीला पण त्यांची भेट झाली, त्यांच्या घरी गेलो होतो आपण. सर काय सांगाल, एक तुमचे सहकारी मित्र संग्राम कांबळे यांनी चांगलं मैदान घेतलंय,
हो, संग्राम कांबळे बऱ्याच वर्षापासून आमचे सहकारी आहे. कुस्ती क्षेत्रात फार मोठं त्यांचं योगदान आहे आणि आज त्यांनी हे बंद पडलेलं आणि बऱ्याच दिवसातून खासबागला त्याचं प मैदानाचं पुनर्जीवन करून एक चांगल्या पद्धतीचं मैदान घेतलेलं आहे. ते मैदान घेतल्याबद्दल त्यांना खूप खूप त्यांचं अभिनंदन आणि मैदानासाठी त्यांना शुभेच्छा.
धन्यवाद.
कीर्तीचे पैलवान गामा यांचे सख्खे भाऊ इमाम बख्श यांचाही निमित्तानं ते सहा सहा महिने बाहेर असतात, कोल्हापूरला वास्तव्य कमी असतं.
खासबाग कुस्ती मैदानमध्ये खासबाग केसरी जुन्या पहलवानाचे फोटो लावलेले आहेत तिकडं.
पण ज्या दिवशी कोल्हापूरला वास्तव्य असतं त्या दिवशी सकाळी घरापासून
आणि कुस्ती निवेदक युवराज केचे सर यांचे दोन्ही चिरंजीव या मैदानामध्ये आले. खासबाग कुस्ती मैदानाला मला वाटते युवराज केचे सर जे की कुस्ती निवेदक आहेत ते पहिल्यांदाच या खासबाग मैदानामध्ये आले. आणि हे दोन्ही पहलवान आहेत, छोटे बालमल्ल आहेत की यांची पहिल्यांदा खासबागमध्ये कुस्ती असणार आहे. प्रत्येक पहलवानाचं एक भाग्य असते, प्रत्येकांना वाटतं की आपली एखादी तर कुस्ती या खासबाग मैदानामध्ये. सर काय सांगाल, तुम्ही कॉमेंट्री पण पहिल्यांदा खासबाग मैदानामध्ये करणार आहात आणि दोन्ही चिरंजीव पण पहिल्यांदा कुस्तीचं लंगोट करणार.
नमस्कार. लोकराजा छत्रपती शाहू महाराज यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त आज पैलवान संग्राम भाऊ कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली खासबाग केसरी मैदान पहिल्यांदाच होतंय. खरोखर शाहूराजांनी कुस्तीसाठी कोल्हापुरात नाही संपूर्ण देशात फार मोठं व्यासपीठ निर्माण केलं आणि खासबाग मैदानची प्रतिमा म्हणजे खरोखर फार वेगळीच खासबाग मैदानची प्रतिमा आहे. आणि जीवनात येऊन जसं म्हणते ते ज्याप्रमाणे एकदा काशीला जावावं तसं पैलवानकीत येऊन एकदा का होईना पण पैलवानाने खासबाग मैदानाला कुस्ती करावी आणि निवेदन क्षेत्रात येऊन एकदा का होईना पण खासबाग मैदानाला कुस्तीची कॉमेंट्री करावी. गेले पंधरा वर्षाचं स्वप्न आज माझं या ठिकाणी खरोखर पैलवान संग्रामभाऊ कांबळे यांच्या माध्यमातून साकार होत आहे. त्याबद्दल मी पैलवान संग्रामभाऊ कांबळे आणि त्यांचा सर्व मित्र परिवाराला मी त्यांचं सर्वांचं आभार मानतो. धन्यवाद.
पहलवान, तुम्ही पहिल्यांदा खेळताय, कसं वाटतंय? आनंद वाटतंय? लहान कोण आहे, मोठं कोण आहे दोघात?
लहान मी मोठं.
पण सारखं वाटतंय.
उंची आहे.
कसं वाटतंय आज कुस्ती खेळताय? खूप मोठं म- खासबागचं नाव आहे, ऐतिहासिक अ, मैदान आहे.
खूप आनंद वाटतो.
नक्की.
यांना मी विनंती करतोय की आपण युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज आणि कुस्ती कलेचा पोशिंदा, मल्लविद्येचा पोशिंदा लोकराजा राजर्षी शाहू कुस्ती कलेचा
ही गदा जे बघताय ना, अतिशय सुंदर आणि मोठी गदा आहे, खूप मोठी गदा आहे आणि खासबाग केसरी पहलवानांसाठी, विजेत्या पहलवानांसाठी असणार आहे आणि बाकीच्या पहलवानांसाठी ही ट्रॉफी असणार आहे. या ठिकाणी महाराष्ट्र केसरी विष्णू तात्या जोशीलकर यांच्या हस्ते अ, बजरंगबलीला पुष्पहार घालून उद्घाटन करण्यात येत आहेत. सगळे पहलवान वस्ताद मंडळी आहेत.
अभिवादन करून पुष्पांजली पुष्पहार आणि पुष्पांजली वाहून अभिवादन करून ही सर्व मान्यवर मंडळी, त्यामध्ये विष्णुतात्या जोशीलकर, मास्को येथील विद्यापीठाच्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये चॅम्पियन पैलवान संभाजीराव वरुपासून झटून अतिशय कष्टपूर्वक ज्याने या ठिकाणी पैलवान संग्राम कांबळे आणि समर्थ भोसले उंचगाव या ठिकाणी चोगले सर, या ठिकाणी सर्व मान्यवर ज्येष्ठ पैलवान वस्ताद, आपण सर्वांनी शांततेनं आम्हाला सहकार्य करायचं आहे.
आता बरेचसे पहलवान आलेले आहेत, कोणाकोणाच्या कुस्त्या लागतील काय माहीत, परंतु या ठिकाणी बरेचसे पहलवान आलेले आहेत. उद्घाटन होईल थोड्याच वेळात.
कोणी
श्रीफळ वरून खासबाग मैदानचं पूजन केलं जात आहे. बाबा राजे महाले आखाड्यावरती आलेले आलेले बारामतीवरून पैलवान अमोल आबा मदने उपस्थित झालेले आहेत. आखाड्यावरती आलेले मिलिंद दादा जपे यांना विनंती.
काशीद नांदगाव हातवरती ओंकार काशीद, शाबास. हा इकडच्या बाजूला
या ठिकाणी कुस्ती चालू आहे.
ताबा
कुस्ती निवेदक युवराज केचे यांचे चिरंजीव आहेत.
आणि अमर मोरे बजरंग आखाडा वंशगाव ज्ञानेश्वर जाधव कागल.
चालेल,
हा एक जयवंत वस्तादचा पट्टा, एक मा पहलवान रुद्र पाटील दिगनेजी, वेदांत मानगळे तळंदगे वारेपट्टी.
थांबा एक मिनिट. छोट्या पहलवानाचे या ठिकाणी कुस्त्या चालू झालेल्या आहेत. काय बरेचशा कुस्त्या असणार आहेत लहान मुलांच्या.
काय आईट आहे बघा त्याची, काय ढब आहे बघा. युवराज पाटील खुपिरेकर कृपया आखाड्यावरती या. या वारे पट्टे पैलवान गडी आणि उलटी उडी हा कोणवड्याचं पोरग विजय झालं.
जबरदस्त कुस्त्या.
बिद्री कारखान्याला दिगरे दिंडले बाळूरा जिगरेचा चिरंजीव आहे. अवधूत मगदूम कळंब्याचा शाबास.
देणारे भालचंद्र रणशूर सर आज खासबागच्या कुस्ती मैदानमध्ये उपस्थित झाले.
आविष्कार पाटील मोतीबाग, शिवराज चिमणी शाहूपुरी, जयवंत पाटील
पैलवान संग्रामभाऊ कांबळे आणि त्यांच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने एक महाराष्ट्रातले उत्कृष्ट असे कुस्ती निवेदक
विराज गुरव कोणावळे, आयुष सूर्यवंशी बजरंग कडा,
मैदानावरती आलेले जवळा बाजा खरोखर
प्रणव डवरी पाचगाव आणि भावना नरळे गंगावेस तालुका.
या मैदानासाठी खास करून उपस्थित असणारे शंकरभाई वीरकर, शिवसेना उपजिल्हा प्रमुख मीरा भाईंदर आखाड्यावरती आलेले पैलवान संग्राम कुस्ती मैदानाच्या वतीने सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
लोकराजा राजर्षी शाहू छत्रपती महाराज यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीच्या निमित्तानं कोल्हापूर जिल्हा व शहर तालीम संघाच्या मान्यतेनं आज या ठिकाणी बेमुदत अशा
या ठिकाणी पप्पू भाऊ आणि सचिन शेटे यांचं आगमन झालेलं आहे आणि अमोल भाऊ मधले पण आहेत उपस्थित.
आपल्याला पुन्हा वेळ संधी दिली जाणार नाही. छोटे पैलवान त्र्याहत्तर पासून पुढचे सर्व नोंद घ्या.
कुस्तीसाठी झटणारी माणसं आहे ती.
उपस्थित झालेले आहेत, त्यांचा आयोजन समितीच्या वतीनं हार्दिक स्वागत.
हे इथं आमची गाववाली आहेत उभा राहिल्यात आणि यांची एक लावायची कुस्ती, खरं जोडीदार काय गाव ना यांचा.
जरा बाजूला व्हा म्हणा सगळ्यांना, बाजूला करा सगळ्यांना.
या ठिकाणी सगळे मंडळी उपस्थित आहेत, फोटो सेशन चालू आहे.
कृष्णाला
शेती
या ठिकाणी पैलवान आदित्य गणेश परदेश जे की पुण्याचे आहेत, आलेले एवढा लांबनं ती झालेली आहे. मला सांगा, पहिल्यांदा खासबागमध्ये खेळलाय, कसं वाटतंय?
चांगलं वाट.
कुठल्या तालमीचं गाव आणि तालीम नाव सांगा.
ग्रामपंचायत कुस्ती संकुल मान आणि तिथं मॅट आहे आणि शिवराणा तालीम मान आमची घरी तालीम आहे.
चला चला हा
पैलवान सगळी.
पैलवान संग्राम.
हॅलो. या ठिकाणी महाराष्ट्र केसरी विष्णू तात्या जोशीलकर उपस्थित आहेत आणि हिंद केसरी संतोष वेताळ आणि मान्यवर उपस्थित आहेत.
भाऊसा या कुस्तीनंतर आपण विश्रांती घ्या.
या ठिकाणी
मारुती पवार कुस्तीवर
या ठिकाणी फेटा बांधून त्यांचा सन्मान केला जात आहे
अमोल वाडकर कुर्ली, वैभव
आणि इकडे कुस्ती मैदान चालू आहे. जे पैलवान खाशाबा जाधव यांना मेडल मिळालेलं आहे त्यांचा मेडल या ठिकाणी.
एकोणीसशे अठ्ठेचाळीस आणि एकोणीसशे बावन्न वयस्कर क्रीडा संकुलन या भारत
पहलवान कांबळे नाही नाही ठेवणार नाही त्याचं, जाऊ दे.
ऑलिम्पिक वीर खाशाबा
व्हिडिओ या ठिकाणी निखिल माने आलेला आहे, त्याची कुस्ती असणार आहे.
श्रीकांत कुस्ती चालू झाली का आजच्या?
जा आता
श्रीकांत कामाला छप्पन
आणि निखिल माने सलामी दिलेली आहे.
या ठिकाणी.
कुस्ती करायची, दोन लढणार एक.
खेळ माझ्यासोबत खेळलो, त्याच्या त्याच्यामुळं त्याच्यामुळं मला
मारुतीभाऊ जाधव यांच्याकडून एकावन्न हजार रुपये आणि मानाची चांदीची गदा. मानव जावळे आणि प्रथमेश काळभोर दोन मिनिटात कपडे काढून तयारी करून या.
त्याच्यामुळं मला समजलं की कुस्ती हा असा खेळ आहे की तो नीट प्र नीट
बोला सर. आणि ही कुस्ती ऑलिम्पिक वीर पैलवान खाशाबा जाधव या हातवरती कर आणि मानव जावळे अशी कुस्ती लागते.
ठीक. तर निखिल माने खासबाग कुस्ती मैदानाला आलेला आणि माने विरुद्ध माने अशी कुस्ती होती.
प्रथमेश हा मारुतीभाऊ जाधव यांचा भाचा आहे.
निखिल, मला सांग, पहिल्यांदा तू खासबाग मध्ये आलास का याच्या अगोदर कुस्ती होती तुझी?
शाबास. कुस्तीला सुरुवात. वाह बाबा
पहिल्यांदा झाले.
कसं वाटतंय? कारण की प्रत्येक पहलवानांची इच्छा असते खासबागमध्ये कुस्ती असावी, परंतु बऱ्याचदा पहलवानांची ती इच्छा पूर्ण होत नाही.
शिरगावकर पंच म्हणून नियुक्ती.
अरे वा, आणि
परंतु एवढा लहान असून सुद्धा तुझी कुस्ती या ठिकाणी खासबाग मैदानमध्ये झाली, मला वाटते पहिलीच कुस्ती असेल. काय वाटतंय तुला कसं?
जाकीर वसाय शुभम पाटील नांदगावचा विजय झाला.
चांगलं वाटतं. सहजासहजी कोणाची लागत नाही खासबागमध्ये.
हां,
कुस्ती चालू झाली.
चालतं.
प्रथमेश काळभोर
या ठिकाणी पहलवान भारत मधने मुंबई महापौर केसरी बारामती यांचं आगमन झालेलं आहे आणि यांची कुस्ती आहे क्रमांक एकची पहलवान पृथ्वीराज पाटील यांच्यासोबत.
आपला हा जर त्याला आज बोलून विजय घोषित केला तर परत कुस्ती लागली जाणार नाही. नोंद घ्या. दानोळ
पैलवान संग्राम कांबळे,
हो कांदे सर एक मिनिट.
येत नाही, सर निर्णय घ्या.
त्यांचं आगमन झालेलं आहे. या ठिकाणी
धन्यवाद धन्यवाद या मैदानासाठी खूप खूप
कांबळे यांचं शाहीर चालू आहे.
नंबर किती आहे तो?
रणजित जाधव साहेबांनी करावा सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन अशी मी त्यांना विनंती करतो आहे.
सगळी
हो द्या.
रणजित दादांच्या हस्ते रणजित सरांचा सन्मान होईल आणि वहिनी साहेबांनी त्यांच्या सर्व सहकारी आखाड्यावरती येत आहे कुस्ती लावण्यासाठी. एक महिला कुस्तीगिरांची कुस्ती लागते.
बाबाराजे महाडी अशा मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये
डीवायएसपीचं स्वप्न, पण लाल मातीत घाम गाळणारे चार सुपुत्र डीवायएसपी.
आता इथं बरेचसे मंडळी आलेले आहेत, उपस्थित आहेत आणि आमचे काका इथं आलेले आहेत.
सहजासहजी कोण कोणाचं कौतुक करत नाही.
काका, काय सांगाल, तुम्ही कुस्ती बघायला आलाय खासबागमध्ये, बऱ्याचदा येत आहे पण आपल्या व्हिडिओमुळे पण तुम्हाला एक कुस्तीबद्दल आवड निर्माण झाली.
आज बाबा शिरगावकर या कोल्हापूर जिल्ह्याला अनेक वेळा ज्यांनी सुवर्ण पदक मिळवून दिला, वसंतदादा कुस्ती केंद्राचे पैलवान उत्तमराव पाटील सरांसारखे, सूर्यवंशी सरांसारखे अनेक तज्ञ गुरु लाभले, नलवडे बाबांसारखे, आणि तुमच्या सगळ्या जवळ कुस्त्या बघितलेल्या आहेत मी.
आवड परत आणि पुनर् उत्साह आला त्यामुळं, आणि की हे सगळं घडतं हे तुझ्यामुळेच घडायला लागले बघायला, का तर या तरुण मुलांच्या कुस्त्या फार चटकदार झालेले आहेत.
त्यावेळेस एक वसंतदादा कुस्ती केंद्र आणि गोकुळ वस्ताद तालीम. संग्रामभाऊ कांबळे मानाची चांदीची गदा घेऊन आखाड्यावरती आलेले आखाड्यावरती आलेले अमोल आबा मदने आणि सोमनाथ भाऊंचे चिरंजीव यांच्या
संग्राम कांबळे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी डॉक्टर मेघा संग्राम कांबळे यांचं
याचबरोबर मी स्पर्धा मध्ये जिंकायचं व हा मानस घेऊन परत कोल्हापूरला यायचं की मी माझ्या फ्युचरची सुरुवात कोल्हापूरपासून करणार.
जय.
सर्व पत्रकार मित्र, वस्ताद मंडळी सर्वांचं मी कुस्ती निवेदक युवराज केचे मनपूर्वक.
झालेल्या कुस्तीमध्ये पहलवान पृथ्वीराज पाटील विजय झालेला आहे. खासबाग केसरी दोन हजार चोवीस.
मनपूर्वक आभार. ज्यांनी ज्यांनी हे मैदान घडवण्यासाठी मोठ्या पद्धतीने सहकार्य केलं त्या सर्वांचे पाटीलचं अभिनंदन आपण करायचं आहे.
ऑलिम्पिक वीर ख पहलवान खाशाबा जाधव यांचे चिरंजीव पहलवान रणजित जाधव आलेले आहेत आणि मी पहिल्यांदा पहलवानांचं मेडल बघितलेलं आणि खूप आनंद झाला की प्रत्यक्षात आपण त्या स्पर्धेला होतो का अशी भावना झाली. वस्ताद, काय सांगाल की तुम्ही या ठिकाणी मेडल घेऊन आलात आणि त्यामुळं बऱ्याच जणांना ते मेडल बघता आलं, जरी साक्षीदार नसले त्या स्पर्धेचे तरी आज मेडल बघितल्यानंतर त्यांच्या मनामध्ये कुस्तीबद्दल आणि पहलवानांच्या बद्दल जे कुस्त्या जे बघितले जुने मंडळी त्यांना परत एकदा जुन्या आठवणी झाल्यात, काय सांगाल?
ज्या थोर राजर्षी शाहू महाराजांनी तळागाळातील लोकांना राजाश्रय दिला होता, त्यांची दीडशेवी जयंती च्या निमित्तानं हे जे मैदान आयोजित करण्यात आलं होतं खासबाग केसरी, त्या खासबाग केसरीला मला आमंत्रित करण्यात आलं होतं आणि त्यासोबत खाशाबांचं मेडल आणण्याबद्दल मला संग्रामनी विनंती केली होती. तर आज एक ऐतिहासिक मैदानाला भेट देण्याचा योग आला आणि त्यासोबत खाशाबांचं मेडल सर्व दूर लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे. हे मेडल मिळवण्यामध्ये त्यांचं जितकी मेहनत होती तितकीच साथ त्यांना शाहू महाराजांनी दिलेली आहे आणि ती परंपरा ह्या मैदानाच्या माध्यमातून नवीन पोरांनी अवलंबावी आणि येणाऱ्या काळात आपल्या देशाचं कोल्हापूरचं नाव आणखीन वाढवावं अशी मी सगळ्यांना या निमित्तानं शुभेच्छा व्यक्त करतो.
धन्यवाद.
खासबाग केसरीच्या टीमने, सर्व टीमने आज या व्यक्तीचा एक छोटासा सत्कार केला. ते व्यक्ती Dnyaneshwar Aswale जे आहेत, हे अतिशय मध्यमवर्गीय घरातून येऊन प्रत्येक कुस्तीचा अवलिया शोधायचं एक खोचक काम करतात आणि या अवलियासाठी खासबाग केसरी सर्व कमिटीतर्फे व जे नवीन पैलवान जे कुस्तीगीर करायला लागलेत कुस्त्या, त्यांना शोधून त्यांना प्रकाश झोतात आणण्यासाठी Dnyaneshwar Aswale यांचं काम अनमोल आहे. त्यामुळे आम्ही खासबाग केसरी पुढल्या वर्षी पण जोरात होणार आणि सर तुम्हीच असं आम्हाला कव्हरेज देणार याची तुमच्याकडून अपेक्षा करतो आणि तुमचं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, thank you. Khasbag Kesari दोन हजार चोवीस अतिशय चांगल्या पद्धतीनं संपन्न झालेले आहे. आयोजक अ, पहलवान संग्राम कांबळे सर आहेत, जे की गेले कित्येक दिवसापासून त्यांचं स्वप्न होतं, आज पूर्ण झालेलं आहे. बरेच दिवस झाले ते रात्रंदिवस कुस्तीसाठी झटत असतात आणि संपूर्ण नियोजनासाठी बरेच दिवस ते प्रयत्न करत असतात. काय सांगाल सर, आज यशस्वीरित्या हे संपन्न झालेलं आहे?
खरं म्हणजे आज ऐतिहासिक दिवस आहे. कुस्ती पंढरी कोल्हापूरमध्ये एकशे बारा वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदा खासबाग केसरी यशस्वीपणे पार पडलं आणि आजपर्यंत या खासबाग मैदानात एवढी भव्य दिव्य गदा आजपर्यंत कधी दिली गेली नव्हती, ती या पहिल्या खासबाग केसरीमध्ये दिली गेली. ही खासबाग केसरी करताना मला ज्यांनी सहकार्य केलं ते माझ्या वस्ताद, मित्र, भाऊ, घरचे, सर्व कुस्ती क्षेत्रातील माझे जवळचे यांनी मला सपोर्ट केला म्हणून हे खासबाग केसरी यशस्वीपणे पार पडलं. हे एकट्याचं फक्त संग्राम कांबळेचं श्रेय नाही, हे सगळं सर्व टीमचं श्रेय आहे. यामध्ये कोण अध्यक्ष नव्हता, कोण उपाध्यक्ष नव्हता, सर्व आम्ही सर्वजण संयोजक होतो आणि आम्ही हे सर्वांच्या ताकदीनं आणि सर्वांच्या सहकार्यामुळं हे यशस्वी करू शकलो. त्याबद्दल सर्वांचं मी आपल्या साक्षीनं सर्वांचं मनापासून धन्यवाद मानतो आणि आभार व्यक्त करतो की असंच सहकार्य आणि असंच आशीर्वाद तुमचा माझ्या पाठीशी राहावा. आपण अजून कोल्हापूरची कुस्ती पंढरी ही ज अबाधित ठेवण्यासाठी आणि छत्रपती राजर्षी शाहूंनी निर्माण केलेलं हे कुस्तीचं वसाने वारसा पुढे घेऊन जायचा आपण सर्वांनी प्रयत्न करूया. धन्यवाद.
ओके.